मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रीय स्पर्धेनंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर आर्चरी खुल्या स्पर्धेमध्ये आदितीने सुवर्णवेध घेत जगाचे लक्ष वेधून घेतले. भारत सरकारने आदितीला अर्जुन पुरस्कार जाहीर केल्यानं सातारा जिल्ह्यासह लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाची मान उंचावली आहे. क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंसाठी शिवाजी विद्यापीठ मिशन ऑलिम्पिक हा उपक्रम राबवत आहे. सुवर्णकन्या आदिती स्वामी हिला विद्यापीठ दत्तक खेळाडू म्हणून घेईल असे मॅनेजिंग कौन्सिलचा सदस्य म्हणून जाहीर करत असल्याची घोषणा प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ यांनी केली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या साताऱ्यातील लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाची विद्यार्थिनी आदिती स्वामी हिने आर्चरी क्रीडा स्पर्धेत आंतरराष्ट्रीय पातळीवर सुवर्ण कामगिरी केली. भारत सरकारने आदितीला क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च अर्जुन पुरस्कार जाहीर केला. हा पुरस्कार मिळवणारी आदिती ही सर्वात कमी वयाची पहिली खेळाडू ठरली आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक पुढारीचे वृत्तसंपादक, पुणे अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ, तर मराठी विभाग प्रमुख उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अशोक तवर, प्राध्यापक डॉक्टर CP Mane, Gymkhana प्रमुख प्राध्यापक मोहन विरकर, आदितीची आई सौ शैला स्वामी प्रमुख उपस्थित होते. यावेळी हरीश पाटणे म्हणाले, सातारा जिल्ह्याला क्रीडा परंपरा आहे. खाशाबा जाधव, नंदा जाधव, ललिता बाबर यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर नेत्रदीपक कामगिरी केली. आर्चरी क्षेत्रात सर्वोच्च कामगिरी करून अर्जुन पुरस्कार मिळवणारी आदिती स्वामी ही सातारा जिल्ह्यासह लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे, याचा सर्वांना अभिमान आहे. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ म्हणाले, राष्ट्रीय स्पर्धेनंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर आर्चरी खुल्या स्पर्धेत आदितीने सुवर्णवेध घेत जगाचे लक्ष वेधून घेतले. भारत सरकारने आदितीला अर्जुन पुरस्कार जाहीर केल्याने सातारा जिल्ह्यासह लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाची मान उंचावली. सर्वांना अभिमान वाटावा अशी तिची कामगिरी आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.